लोकशाहीचा जे आडवा आहे का, आडवा आडवा.
आडवा काढ.
आपल्या लोकशाहीचं जे मतदान आहे ती तुम्ही असं काही कोण्या पार्टीला म्हणून नाही, तुम्ही कोणाला बी तुम्हाला जे अधिकार दिलेला आहे सर्वसामान्य म्हणजे मतदानाच्या रूपातून तुम्ही म्हणजे लोकसंख्या किती आहे ही शासनाला कळती. आपल्या परभणी लोकसभेमध्ये 21 लाख लोकसंख्या आहे, पण त्यातले फक्त 10 लाख लोक मतदान करतात. म्हणून आम्ही शासनाने काय केलेलं आहे की बाबा ज्या लोक असतील कुठं कामाला यायला त्या दिवशी सुट्टी सुद्धा दिलेली आहे आणि त्यांच्या म्हणजे जे काम हे आहेत, त्यांना सुद्धा सांगितलेलं आहे की बाबा सुट्टीच्या दिवशी म्हणजे त्या दिवशी जिथं कुठं मतदान असेल आपण आपलं तर लोकांना करावं. या दृष्टिकोनाने सर्वांनी आमचं असं मत आहे की बाबा की ज्या ठिकाणी कुठं मतदान असेल त्या ठिकाणी त्या त्या ज्या ज्या जिल्ह्यात आहे ज्या ठिकाणी करावे सर्वांनी, म्हणजे कमीत कमी कंप्लीट व्हावं. ते असे आम्ही म्हणजे आपण काय कोण्या पार्टीचे नाहीत काय नाही, फक्त तुमच्या मतदानाच्या माध्यमातून म्हणजे तुम्ही आहेत ग्रुप, कारण आजकाल मतदानच्या कार्डाशिवाय लोकांना हेच मिळत नाही काहीच.
नाही, नाही.
त्या दृष्टिकोनाने मतदान कुठं बी करा पण करा, कारण कार्ड अवस्थेवर लोकांना सुद्धा लोकांना आव्हान केलं की लोक काय करतात जातच ना दुसऱ्या राज्यात असल्यामुळे दुसऱ्या जिल्ह्यात असल्यामुळे कामामुळे. म्हणजे आणि आपण आता अशी सुविधा दिली की तुमची जिथं कुठं काही ज्येष्ठ नागरिक आहेत अशासाठी सुद्धा गाडी सुद्धा येणार आहे डायरेक्ट. म्हणजे पहिल्यापेक्षा पहिले तरी काय नव्हतं, तुमचा ATM card आहे का तसं टाईप तुम्हाला जागेवर येणार आहे.
बरं, बरं.
हां, लांबच्या लोकांना करता येणार नाही.
बरोबर.
तर प्रयत्न करून पहा.
बरोबर.